आजपासून 5 वर्षापूर्वी म्हणजे 31 डिसेंबर 2019ला चीननं वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनला एक इन्फॉर्मेशन दिली आणि त्यांच्या इथल्या वुहान सिटीमध्ये न्यूमोनिया सदृश लक्षणं असलेले रुग्ण सापडत असल्याचं त्यांना कळवलं होतं. पण त्यावेळेस या विषयाची तीव्रता कोणाच्याही लक्षात आली नाही. भारतामध्ये सुद्धा सर्व काही बिनधास्त सुरू होतं. एकूण विषयाचं गांभीर्य जगभरामध्ये कोणालाही लक्षात आलेलं नव्हतं, अगदी वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनला सुद्धा. शेवटी 27 जानेवारी 2020ला भारतामध्ये केरळमध्ये हा कोविडचा पहिला रुग्ण आढळला. चीन तोपर्यंत सर्व काही नॉर्मल आहे हेच सांगत होता आणि मग झालं असं की 30 जानेवारी 2020ला चीनने हे डिक्लेअर केलं की COVID-19 outbreak as public health emergency of international concern, म्हणजे संपूर्ण जगासाठी ही आरोग्याच्या दृष्टीनं आणीबाणी सदृश परिस्थिती असल्याचं चीननं जाहीर केलं होतं. आपल्या इथं रुग्ण सापडल्यानंतर 3 दिवसानंतर. आता हे सर्व सांगण्याचं कारण म्हणजे HMPV व्हायरसमुळे घाबरून जाण्याचं कारण नाही असं सांगितलं जात असतानाच भारतामध्ये याचा धोका नाही असं आश्वासन दिलं जात असतानाच बेंगळुरूमध्ये HMPVचा पहिला रुग्ण आढळलाय. 8 महिन्याच्या बाळाला ताप आल्यानं त्याला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. या बाळाची HMPVची चाचणी केली असता ती चाचणी पॉझिटिव्ह आलेली आहे आणि या केस पाठोपाठ अजून एक केस बेंगळुरूमधूनच समोर आलेली आहे. आता या व्हायरसच्या केसेस भारतामध्ये समोर येणं ही गंभीर बाब आहे, कारण चीनमध्ये हा व्हायरस वेगाने पसरतोय आणि तिथली परिस्थिती स्फोटक असल्याचं दिसतंय. घाबरण्याचं कारण नाही असं सांगितलं जात असलं तरी सुद्धा चीनमधून ज्या इमेजेस येत आहेत त्या अस्वस्थ करणाऱ्या आहेत. कोविड काळात गाफील राहिल्यामुळं संपूर्ण जगभरामध्ये आणि भारतामध्ये सुद्धा लॉकडाऊन लावण्यात आलं होतं. यावेळेस सुद्धा अशीच परिस्थिती निर्माण होईल का अशी भीती व्यक्त केली जाते. या सर्व पार्श्वभूमीवरती सरकार नेमक्या काय उपाययोजना करत आहे, सरकारकडून काय आवाहन करण्यात आलेलं आहे, कोणाला किती धोका आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. ज्याची भीती होती तेच झालेले. चीनमध्ये HMPV व्हायरसचा उद्रेक झाल्याची बातमी समोर येत होती. भारतामध्ये अजूनपर्यंत रुग्ण सापडलेला नाही असं सांगितलं जात होतं, पण आता बेंगळुरूमध्ये या HMPV व्हायरसची पहिली केस नोंदवण्यात आलेली आहे. मगाशी म्हटलं तसं 8 महिन्याच्या मुलीला या व्हायरसची लागण झाल्याचं समोर आलेलं आहे. आरोग्य विभागानं सांगितलंय की एका खासगी रुग्णालयामध्ये या लहान मुलीची चाचणी केली तेव्हा तिला या व्हायरसची लागण झाल्याचं समोर आलेलं आहे. या संदर्भात शासकीय स्तरावरती मुलीची कोणतीही चाचणी आपण हा व्हिडिओ बनवेपर्यंत झाली नव्हती किंवा त्याचे रिझल्ट समोर आलेले नव्हते. आता खासगी रुग्णालयाच्या अहवालानंतर शासकीय रुग्णालय आणि प्रयोगशाळा जी आहे तिथे या संदर्भातली तपासणी झाल्यानंतर अधिक स्पष्टता येऊ शकते. आरोग्य विभागातील एका अधिकाऱ्यानं सांगितलं आहे की खासगी हॉस्पिटलमधून आम्हाला या संदर्भातला अहवाल प्राप्त झालेला असून या अहवालासंदर्भात किंवा याचा जो निष्कर्ष आहे त्याच्या संदर्भात शंका घेण्याचं कोणतंही कारण नाही. जी माहिती समोर येते त्याच्यानुसार HMPV म्हणजेच ह्युमन मेटान्यूमो व्हायरस हा साधारणपणे 11 वर्षापेक्षा कमी वयाच्या लहान मुलांमध्ये आढळतो आणि फ्लूच्या सर्व नमुन्यांपैकी 0.7% ही HMPVची असतात. पण अद्याप हे समोर आलेलं नाही की हा कोणत्या प्रकारचा व्हायरस आहे, कारण की चीनमध्ये सापडलेल्या व्हायरसच्या प्रकाराविषयीचा डेटा उपलब्ध नाहीये, त्याच्याविषयीची अधिक स्पष्टता नाहीये. भारत सरकारच्या म्हणण्यानुसार भारतामध्ये HMPVची प्रकरणं आधीसुद्धा नोंदवली गेलेली आहेत. आरोग्य मंत्रालयाच्या मते HMPV हा एक सामान्य श्वसन विषाणू आहे. याच्यामुळे विशेषतः सर्दी आणि फ्लू सारख्या समस्या उद्भवतात. राष्ट्रीय आजार नियंत्रण संस्थेच्या म्हणजे NCDCच्या माहितीनुसार 2023 मध्येही चीनमध्ये अशा प्रकारची प्रकरणं नोंदवली गेली होती आणि इतर देशांमध्ये सुद्धा अशा प्रकारची प्रकरणं आढळून आली होती. आरोग्य सेवा महासंचालक डॉक्टर अतुल गोयल म्हणतात की भारतात या विषाणूमुळे कोणतीही गंभीर परिस्थिती उद्भवण्याची शक्यता नाही. हिवाळ्याच्या हंगामामध्ये भारतामध्ये सामान्यपणे श्वसन संक्रमणाची संख्या वाढते, परंतु आजची परिस्थिती ही असामान्य किंवा गंभीर नाही. त्यांनी हे सुद्धा स्पष्ट केलेलं आहे की भारतातील रुग्णालयांमध्ये खाटा आणि ऑक्सिजनचा पुरेसा पुरवठा आहे आणि रुग्णांवरती उपचार करण्यासाठी विशेष अँटीव्हायरस औषधांची आवश्यकता नाही. चीनमध्ये HMPVच्या केसेस वाढत्यात हे बघून केंद्र सरकारनं 4 जानेवारी रोजी संयुक्त देखरेख गटाची बैठक घेतली होती. बैठकीनंतर सरकारनं म्हटलं होतं की फ्लूचा हंगाम लक्षात घेता चीनची स्थिती ही फार चिंता करण्यासारखी नाहीये. केंद्र सरकारनं नंतर एक निवेदन समोर आणलं होतं, त्याच्यात म्हटलं होतं की श्वासोश्वासांच्या आजारांच्या कोणत्याही वाढीला सामोरं जाण्यासाठी आपला देश हा पूर्णपणे तयार आहे. या हंगामात RSV आणि HMPV हे सामान्य इन्फ्लुएन्झा विषाणू आहेत, ज्यामुळे चीनमध्ये फ्लूचं प्रमाण वाढलेलं आहे. सरकार एकूण परिस्थितीवरती बारीक लक्ष ठेवून आहे. तसंच WHOला चीनमधील परिस्थितीबद्दल वेळोवेळी अपडेट देण्यास सुद्धा सांगितलं गेलेलं आहे. सरकारने सांगितलंय की ICMR आणि IDSP द्वारे इन्फ्लुएन्झासारख्या आजारांसाठी आणि इन्फ्लुएन्झासाठी गंभीर तीव्र श्वसन आजारासाठी भारतामध्ये सर्व प्रकरणं जी आहेत त्याच्यावरती बारीक लक्ष ठेवण्यास सांगितलेलं आहे. दोन्ही एजन्सीचा डेटा जो आहे त्याच्यावरून असं लक्षात येतंय की ILI म्हणजे इन्फ्लुएन्झा आणि SARI म्हणजे तीव्र श्वसन आजार यांसारख्या प्रकरणांमध्ये कोणत्याही पद्धतीची असामान्य वाढ झालेली नाही. सावधगिरीचा उपाय म्हणून ICMR HMPVसाठी प्रयोगशाळांच्या चाचण्यांची संख्या वाढवेल आणि HMPV प्रकरणांचे वर्षभर निरीक्षण सुद्धा करेल, जेणेकरून कोविड काळामध्ये जी गडबड झाली होती ती यावेळेस होणार नाही. आता एक गोष्ट लक्षात घ्या की HMPV हा एक RNA विषाणू आहे. जेव्हा या विषाणूचा संसर्ग होतो तेव्हा रुग्णांमध्ये सर्दी आणि कोविड-19 सारखी लक्षणं दिसतात आणि याचा सर्वाधिक परिणाम हा लहान मुलांवरती दिसून येतो. 2 वर्षाखालील मुलांना याचा सर्वाधिक त्रास होतो. जी पहिली केस समोर आलेली आहे ती एका 3 वर्षाच्या लहान बाळाची समोर आलेली आहे. China Centre for Disease Control and Prevention यांच्यानुसार याची जी लक्षणं आहेत त्याच्यामध्ये खोकला, ताप, नाक बंद होणं, घशामध्ये घरघर होणं अशी त्याची लक्षणं दिसून येतात. HMPV व्यतिरिक्त इन्फ्लुएन्झा ए, मायक्रोप्लाझ्मा न्यूमोनिया आणि कोविड-19ची सुद्धा प्रकरणं नोंदवली गेलेली आहेत आणि रुग्णांची संख्या वाढताना दिसून येते.
सध्या जी पहिली केस समोर आलेली आहे त्याची चाचणी खासगी हॉस्पिटलमध्ये करण्यात आलेली आहे. त्यांच्या प्रयोगशाळेमध्ये या संदर्भातले नमुने तपासण्यात आलेले आहेत आणि कर्नाटकच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये या संदर्भातले नमुने तपासल्याचं किंवा त्याची माहिती समोर आल्याचं अजूनपर्यंत स्पष्ट झालेलं नाही. जेव्हा या विषाणूचा संसर्ग होतो तेव्हा रुग्णांमध्ये सर्दीची लक्षणं दिसतात, कोविड-19ची लक्षणं दिसून येतात. इंडियन मेडिकल असोसिएशन महाराष्ट्र माजी अध्यक्ष डॉक्टर अविनाश भोंडवे यांनी स्पष्ट केलेलं आहे की चीनमधील HMPVमुळे घाबरण्याची गरज नाही, हा व्हायरस काही नवीन नाही, पण आपण सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. त्यांनी सांगितलंय की 2025मध्ये चीनमध्ये HMPV हा व्हायरस आपल्याला पसरलेला दिसतोय, परंतु हा व्हायरस काही नवीन नाहीये. या व्हायरसची साथ काही काळापूर्वी किंवा काही वर्षापूर्वी अमेरिका, कॅनडा आणि इतर देशांमध्ये सुद्धा आलेली होती. हा व्हायरस कोविड सारखाच असला तरी कोविडच्या गटातील नाही, त्याच्यामुळं या आजाराचा जो त्रास होतो लोकांना तो कोविडपेक्षा कमी आहे. तसंच या व्हायरसचा मृत्यूदर सुद्धा खूप कमी आहे. याची बाधा झाल्यानंतर संबंधित व्यक्तीच्या नाकातून पाणी येतं, शिंका येतात, खोकला येतो, घसा खवखवतो, ताप येतो. तसंच हा आजार जर का वाढला तर निमोनिया होण्यासारखी लक्षणं दिसतात. याशिवाय ऑक्सिजनची लेवल सुद्धा कमी होऊ शकते. पण HMPV हा तितका धोकादायक नाही हे डॉक्टर अविनाश भोंडवे यांनी स्पष्ट केलेले आहे. याचबरोबर साधारण 5 ते 10 दिवसांमध्ये हा आजार पूर्णपणे बरा होतो. विश्रांती आणि इतर काही तापाची औषधं घेतल्यानंतर हा आजार बरा होतो, परंतु कोविडसारखी या आजाराची साथ वाढू शकते अशी अनेक देशांना भीती आहे. जर का जगभर याचे रुग्ण सापडायला लागले आणि ह्याचा संसर्ग जर का वेगाने वाढला तर मात्र याच्यावरती लस येऊ शकते. आजच्या दिवशी याच्यासाठी पर्टिक्युलर असं कोणतंही औषध नाही. या आजारावरती प्रतिबंधात्मक उपाय हे कोरोना सारखेच आहेत, म्हणजे मास्क घालावं लागेल, गर्दीमध्ये जाणं टाळावं लागेल, यासोबतच सोशल डिस्टन्स मेंटेन करणं फार गरजेचं आहे, हात धुतला पाहिजे, सॅनिटायझर वापरले पाहिजे, हेच त्याचे उपाय आहेत. आणि भारतामध्ये आता 2 रुग्ण वाढलेले आहेत, याचा अर्थ असा आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहे. चीनमध्ये HMPV विषाणूचा उद्रेक झाल्याच्या बातम्या येत असल्या तरी सुद्धा महाराष्ट्र राज्यामध्ये अद्याप एकाही रुग्णाची नोंद झालेली नाहीये, त्याच्यामुळं घाबरून जाण्याचं काही कारण नाही असं आवाहन सार्वजनिक आरोग्य विभागानं केलेलं आहे. पण आता बेंगलोरमध्ये सापडलेला आहे म्हणल्यानंतर आपणच काळजी घेणं गरजेचं आहे. प्रकाश आबिटकर जे आपले आरोग्यमंत्री आहेत त्यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की राज्यातल्या सर्व आरोग्य यंत्रणेला आवश्यक त्या उपाययोजना करण्याच्या सूचना जाहीर केलेल्या आहेत. पुढच्या 1 ते 2 दिवसांमध्ये या संदर्भात बैठक सुद्धा घेतली जाणार आहे. या व्हायरसचा रुग्ण बेंगलोरमध्ये सापडलेला असला तरी काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही आणि भीती बाळगण्याचं कारण नाही. राज्यामध्ये नागरिकांची काळजी घेण्यासाठी राज्याच्या आरोग्याची राजकीय यंत्रणा दक्ष आहे असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. यासोबतच आपल्या इथल्या महाराष्ट्र शासनानं आरोग्य सेवा संचालनालय यांच्यामार्फत एक सर्क्युलर जाहीर केलं होतं. आरोग्य सेवेसंदर्भातलं विषय होता HMPV या विषाणूच्या चीन देशातील साथ रोग उद्रेकाबाबत. तर त्यांनी ह्याच्यामध्ये हे स्पष्ट केलेलं आहे की हा एक सामान्य विषाणू आहे ज्याच्यामुळे श्वसन मार्गाच्या वरील भागातील संसर्गास कारणीभूत ठरतो, म्हणजे सर्दीसारखा आहे. हा एक हंगामी रोग आहे जो सामान्यतः RSV आणि फ्लूप्रमाणेच हिवाळा आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला उद्भवतो आणि या अनुषंगानं DGHS आणि संचालक NCDC Delhi यांनी दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी एक निवेदन प्रसिद्ध केलेलं आहे. आता त्याच्यात खबरदारीचा उपाय म्हणून हे करा आणि हे करू नये असं त्यांनी सांगितले. हे करा याच्यामध्ये आहे, आपल्याला खोकला किंवा शिंक जर का येत असेल तर आपलं तोंड आणि नाक रुमाल किंवा टिश्यू पेपरनं झाका, साबण आणि पाणी किंवा अल्कोहोल आधारित सॅनिटायझरने आपले हात वारंवार धुवा. ताप, खोकला आणि शिंका जर का येत असतील तर सार्वजनिक ठिकाणांपासून दूर राहा, भरपूर पाणी प्या, पौष्टिक अन्न खा आणि संक्रमण कमी करण्यासाठी सर्व ठिकाणी पुरेसं व्हेंटिलेशन येईल याची दक्षता सुद्धा घ्या. हे करामध्ये आहे. आता करू नकामध्ये काय आहे तर हँडशेक, हस्तांदोलन करू नका, टिश्यू पेपर आणि रुमालाचा परत परत वापर करू नका, आजारी लोकांशी संपर्क टाळा, डोळे, नाक आणि तोंडाला वारंवार स्पर्श करणं टाळा, सार्वजनिक ठिकाणी थुंकू नका आणि डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधं घेऊ नका. म्हणजे सेल्फ मेडिकेशन, आपण सहजपणे ताप आला म्हणून जातो मेडिकलमध्ये, स्वतःहून सर्दी झाली आपण स्वतःहून जातो, तर ह्या काळामध्ये ते टाळता आलं तर टाळा असं सर्क्युलर त्यांनी आता जारी केलेलं आहे. आता आपण सर्वांनी काळजी घेणं गरजेचं आहे भविष्यातील धोके टाळण्यासाठी. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडलेली असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.